नमस्कार. आज छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर भूमीमध्ये आपण आहोत. आपण बघितलं की वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निघालेली आरक्षण बचाव यात्रा काल चैत्यभूमीहून निघाली, पुढे फुलेवाडा आणि नंतर सातारा येथील नायगावमध्ये सावित्रीबाई फुलेंच्या जन्मस्थळी आणि त्यानंतर मुक्कामी कोल्हापूरला पोहोचले. आज सकाळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली यात्रेने इथे शाहू समाधी स्थळामध्ये अभिवादन केले आणि आता पुढे हातकणंगले आणि त्या सगळ्या भागामध्ये यात्रा जाणार आहे. विशेषतः दोन समाजांमध्ये, ओबीसी आणि मराठा समाजामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो वाद सुरू आहे, जो तणाव समाजामध्ये झालेला आहे, तो तणाव कुठेतरी दूर व्हावा आणि दोन्ही समाजांना आरक्षण जे आहे ते मिळावं, अबाधित राहावं, हा प्रयत्न सातत्याने बाळासाहेब आंबेडकर मांडत आहेत. गेले काही दिवसांमध्ये आपण बघत आहोत की काही विशेष राजकीय पक्ष भूमिकाच मांडत नाही की नेमकं आरक्षण कसं मिळायला पाहिजे, मराठा समाजाची जी मागणी आहे ओबीसीमधून आरक्षण, त्याच्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, ह्याबद्दलची स्पष्टता न आल्यामुळे काही ताणतणाव आपण बघत आहोत की महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये हा प्रयत्न आहे की त्या तणावामध्ये कुठेतरी एक चांगला रस्ता ह्या सगळ्या मुद्द्यावरती पुढे निघाला पाहिजे. आज शाहूजी महाराजांच्या भूमीमधून आपण ही जी आरक्षणाची एक यात्रा पुढे नेत आहोत, आजच्या तारखेचं म्हणजे 26 जुलै या तारखेचं महत्त्व हे आहे की त्यांच्या काळामध्ये 26 जुलै ह्या तारखेलाच शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षणाचा हा जो कायदा आहे तो पारित केला होता आणि संस्थानामध्ये आरक्षण लागू केलं होतं. आज ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ही जी आपण महाराष्ट्रामध्ये काढत आहोत, त्याच भूमीवरून आपण पुढे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही यात्रा सुरू करत आहोत. पाऊस असून सुद्धा अनेक कार्यकर्ते यात्रेमध्ये सहभागी आहेत आणि पुढेही यात्रेला आपण सगळे त्याच प्रकारचा सहभाग द्याल आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभे राहाल अशी आशा व्यक्त करते. जय भीम, जय शिवराय.